नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज पाटील बाबा उत्सवानिमित्त भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यत मैदान मौजे वडकी तलेवाडी तालुका हवेली येथे संपन्न होत आहे. या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण आहे एस टी सी लाईव्हवरती. तसंच मित्रांनो, या मैदानाचं बक्षीस स्वरूप देखील बघताय. प्रथम क्रमांक दोन लाख एक हजार रुपये आणि पुढील पारितोषिक देखील खूप चांगलं आहे. मित्रांनो, या मैदानाचे गटाचे लाईव्ह लॉट्स काल रात्रीच काढण्यात आले होते. त्याच्यामध्ये मित्रांनो काही टॉप नंदींचे गट मी तुम्हाला तर सांगणार आहे. मित्रांनो, कारुंडा एक्सप्रेस चिक्क्याची चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक सत्तावीसमध्ये तास क्रमांक दोनवरती कारुंडा एक्सप्रेस चिक्का आपल्याला या गटात पळताना दिसेल. तसंच मित्रांनो, कॉकटेल उर्फ सुंदरच्या दोन चिठ्ठ्या निघाल्यात. पहिले चिठ्ठी निघाली गट क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक तीनवरती. तसेच मित्रांनो, कॉकटेलची दुसरी चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक पंचवीसमध्ये तास क्रमांक सहावरती. तसेच मित्रांनो, हेमंत शेठ फुलोरे द्वारली यांचा द्वारलीचा हरण्या गट क्रमांक पाचमध्ये तास क्रमांक चारवरून आपला पलटण दिसेल. हरण्यासुद्धा मित्रांनो फुल फॉर्ममध्ये आहे. नंतर मित्रांनो, बावधनकरांचा लक्षाची सुद्धा चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक नऊमध्ये तास क्रमांक दोनवरती. तसेच मित्रांनो, मोठ्या मैदानाचा मोठा वाजतात म्हणून ज्याची ओळख असा रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशीच्या नावाने मित्रांनो एक चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक तेरामध्ये तास क्रमांक चारवरून रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशीच्या नावाने मित्रांनो चिठ्ठी निघाली आहे. या गटात आपला रायफल किंवा सिकंदर पलटण दिसेल. तसेच मित्रांनो, आबांच्या पाखराच्या पण पाखराच्या नावाने सुद्धा मित्रांनो या मैदानात एकूण आपण बघायला गेलो तर या लाईव्ह लॉटमध्ये एकूण दोन चिठ्ठ्या आहेत. आबांचा पाखरे आपला गट क्रमांक एकतीसमध्ये तास क्रमांक पाचवरती किंवा गट क्रमांक बत्तीसमध्ये तास क्रमांक सहावरून पलटण दिसेल. तसंच मित्रांनो, आज आपल्या सर्वांचा लाडका दशमिंद केसरी बकासूरसुद्धा या मैदानात सज्ज झाला आहे. बकासूरच्या नावाने एकूण दोन चिठ्ठ्या निघालेत. पहिली चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक तेवीसमध्ये तास क्रमांक एकवरती. तसेच दुसरी चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक बत्तीसमध्ये तास क्रमांक पाचवरती. तर मित्रांनो, हे आहेत काही टॉप नंदींचे गट. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.